Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आज देवा ग्रुप फाउंडेशन यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी बैठक पार पाडली. त्यामध्ये विविध शैक्षणिक व सामाजिक विषयावरती चर्चा झाली आणि पुढील काळामध्ये देवा ग्रुप फाउंडेशन यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपल्याला गावागावात पोहोचवण्याचा निर्धार आज सर्व सदस्यांनी केला. जय देवा चारशे एक्क्याण्णव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.